बांधवांनो, आपल्यासोबत नांदेड जिल्ह्याच्या लाडक्या बहिणीत या ठिकाणी सर्व लाडक्या बहिणी मनोज दादाला राखी बांधायला आल्यात. काय कारण काय नेमकं आज एवढ्या मोठ्या संख्येने महिला, पहिल्यांदा पाहतो महिला एवढ्या ॲक्टिव्ह नांदेड जिल्ह्यामध्ये पाटलांना भेटायला आल्यात या ठिकाणी?
खरं पाहायला गेलं तर नांदेड जिल्हा हा चळवळीचा जिल्हा आहे. आपण आतापर्यंत जर पासून पाहिलं, मनोज जरांगे पाटलांचा जो जो आजपर्यंतचा इथपर्यंतचा जो संघर्ष आहे, त्या संघर्षामध्ये मनोज जरांगे पाटलांना नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद आपल्याला पाहायला भेटलेला आहे. पाटलाची पहिली सगळ्यात मोठी जी जिल्ह्यातली सभा होती ती नांदेड जिल्ह्यामध्ये झालेली होती. त्यानंतर आपण पाहायला गेलं तर सातत्याने जरांगे पाटलाच्या समर्थनार्थ पहिलं महिलांचं साखळी उपोषण आहे, ते 13 दिवस 38 महिलांनी साखळी उपोषण केलेलं होतं, तेही नांदेड जिल्ह्यात पार पडलं होतं. नांदेड जिल्ह्यातील 16ही तालुक्यामध्ये आजही मनोज जरांगे पाटलांचं प्रचंड वेड आहे आणि समाजाला या गोष्टीची जाणीव आहे की आजवर समाजाला लुटून खाणारे अनेक जण आले, पण गरिबाच्या पोटचा ज्याच्या घरावर आजही पत्र आहेत असा गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्याचं पोरगं आपल्याला न्याय मिळवून देऊ शकतं. त्याच्यामुळं या राजकारणाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या काही घडामोडी घडल्या, लोकांना आणि सरकारला असं वाटलं की आज जरांगे पाटलाच्या मागं कोणीही नाही, पण आत्ताच्या झालेल्या आंतरवालीच्या राज्यव्यापी बैठकीमध्ये आणि आत्ता ज्या पाटलाचा दौरा चालू झालेला आहे त्या अनुषंगाने आपण जर पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की कालही जरांगे पाटलांच्या मागे समाज होता, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. आम्हाला एवढं एकच दाखवून द्यायचं होतं की पाटील एकटे नाहीत, पाटलांसोबत समाज आजही आहे. जे होते ते कावळे होते, ते स्वार्थासाठी आलेले होते. निवडणुकीमध्ये जरी आम्हाला संधी भेटली नसेल तरी निवडणूक हा आमचा मूळ उद्देशच नव्हता. पाटलांनी सांगितलं तसे फॉर्म भरले आणि काढले आणि या गोष्टीतून एकच गोष्ट लक्षात आली की समाज कालही पाटलाच्या मागे होता, समाज आजही पाटलाच्या मागे आणि भविष्यातही पाटलाच्या मागे राहणार. कारण आमचा गोरगरीब कष्टकरी आणि गरजवंत मराठ्यांचा जर कोणी एक नेता असेल तो फक्त मनोज जरांगे पाटील आहे.
जेव्हा जेव्हा पाटील आंतरवाली उपोषणाला बसले, जेव्हा 4-5 दिवस उपोषणाला आले, पाटलाची तब्येत बिघडली, त्या त्या वेळेस संपूर्ण महाराष्ट्रातून महिला वर्ग त्या ठिकाणी एकत्र आला पाटलांना सपोर्ट करायला. आता पाटील मुंबईला जाऊन उपोषणाला बसणार आहेत.
आम्ही मुंबईला पण जाणार.
बरं.
आम्ही मुंबईला पण जाणार. जिथं जिथं पाटील उपोषण करणार, जिथं जिथं पाटलांना गरज आहे. फक्त आम्ही आज पूर्ण नांदेड जिल्ह्यातल्या भगिनी आज पाटलांना रक्षाबंधनाच्या निमित्ताने वचन देणार आहोत. खरं तर रक्षाबंधनाला भाऊ वचन देत असतो, पण आज आम्ही बहिणी वचन देणार आहोत की तुम्ही एकटे नाहीत आणि फक्त बांधव तुमच्यासोबत नाहीत, तर या हजारो लाखो बहिणी तुमच्यासोबत आहेत. तुमच्या पाठीशी नाही तर खांद्याला खांदा लावून तुमच्यासोबत आहेत.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.